अभिनेता hrishikesh shelarने आजवर अनेक सिनेमात आणि मालिकेत काम केलंय, पण त्याला खरी ओळख मिळते ते सध्या सुरू असलेली झी मराठीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतून. या मालिकेत तो अधिपतीची भूमिका साकारतोय. त्याची आणि अक्षराची म्हणजेच अभिनेत्री शिवानी रांगोळीची जोडी चाहत्यांना खूपच आवडते. ऋषिकेश त्याच्या सोशल मीडियावर बराच सक्रिय असतो. तो त्याच्या पर्सनल गोष्टीसोबतच सेटवरचे धमाल मस्तीचे व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असतो. अशातच त्याने एक पोस्ट शेअर केली आहे. ही पोस्ट ज्येष्ठ अभिनेते ashok saraf यांच्याबद्दलची आहे. या पोस्टमध्ये त्याने लिहिलंय की 10 वर्षांपूर्वी आपल्या जवळच्या एका शहरात आपल्या सगळ्यात लाडक्या नटाचं नाटक आलेलं असतं. आपण आपल्या जिगरी दोस्ताबरोबर आपल्या त्या आवडत्या नटाचे डायलॉग्स म्हणत म्हणतच 1.5-2 तासाची रपेट करून नाटकाला पोहोचतो. पडदा उघडतो आणि ते स्टेजवर येतात. आपण त्यांना पहिल्यांदा प्रत्यक्ष पाहतो आणि पाहतच राहतो. हाच तो नट ज्यानं आपलं बालपण सुंदर केलं, आनंदी केलं. हाच तो नट जो आपल्याला एवढा आपलासा वाटतो, जवळचा वाटतो की तो आपल्या स्वप्नात येतो. आपण बुचकळ्यात. हे सत्य आहे की ते स्वप्न कंटिन्यू होतंय? नाटक संपल्यावर बॅक स्टेजला मोठी रांग त्यांच्याबरोबर फोटो काढण्यासाठी. आपणही त्या गर्दीत सामील होतो. अर्धा तास रांगेत थांबून शेवटी आपल्या सुपरस्टारच्या जवळ पोहोचल्यावर अचानक काहीतरी वाटतं आणि आपण फोटो न काढताच बाजूला होतो रांगेतून आणि दोस्ताला कानात म्हणतो, मला गर्दी म्हणून नाही भेटायचं यांना, मी भेटणार नक्की पण आत्ता असं नाही. बॅक स्टेजला घुटमळत आमच्या भेटीचा तो क्षण आपण लांबणीवरून टाकून देतो अनिश्चित काळासाठी. आपण परत बुचकळ्यात. हा शहाणपणा की मूर्खपणा? कट टू बरोबर 10 वर्षांनी आपल्या स्टेजवर आपल्या त्या सुपरस्टारच्या हस्ते आपला सत्कार होतो. ते आपल्या कामाचं कौतुक करत असतात आणि त्यांचे शब्द स्लोमोमध्ये आपल्या कानावर हळूवार मोरपिसासारखे, अगदी तसंच जसं आपण अनेकदा आपल्या स्वप्नात पाहिलंय. आपला आपल्या कानांवर आणि डोळ्यांवर विश्वास बसत नाही. आपण थेट त्यांचे पाय धरतो. स्लोमोमध्येच बॅकस्टेजच्या रांगेतला मी स्टेजवरच्या माझ्याकडे पाहून हसतो आणि आपण परत एकदा कंटिन्युटीमध्ये बुचकळ्यात. हे सत्य आहे की ते स्वप्न कंटिन्यू होतंय, असं कॅप्शन त्याने या पोस्टला दिलंय. या पोस्टवर चाहत्यांनी कौतुक करत कमेंट केल्या आहेत. तर तुम्हाला ऋषिकेशचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.